भोगलवाडीचे भूमिपुत्र तथा या बीड जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते तथा बीड जिल्हा परिषदचे माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी आप्पा मुंडे यांची राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताईजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून श्री भारतीय जनता पार्टीच्या बीड जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झालेली असल्यामुळे भोगलवाडी येथील ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि नागरिकांच्या माध्यमातून आप्पांचा आज हृदय सत्कार करण्यात येत आहे. कारण आप्पा पहिल्यापासूनच लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचारधारेवर चालणारे असल्यामुळे व या राज्याच्या मंत्री पंकजाताई व माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांचे खंदे समर्थक म्हणून आप्पाकडे पाहिजे. आप्पा गेल्या 40 वर्षापासून मुंडे घराण्याची एकनिष्ठ असल्यामुळे आप्पांना पहिल्यापासूनच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मान सन्मान दिला जातो व परत एकदा या स्वाभिमानी नेतृत्वाला या बालाघाटच्या डोंगरपट्ट्यातील ताकद देण्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीचे विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवून एक आदर्श व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून धारूर तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये या भारतीय जनता पार्टीचे विचार रुजण्यासाठी त्यांच्या खांद्यावर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झालेला असल्यामुळे त्यांचे जन्मगाव भोगलवाडी येथे आज प्रतिष्ठित नागरिकांच्या माध्यमातून ग्रामपंचायतमध्ये सन्मान करण्यात येत असल्यामुळे आप्पा आपला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज हृदय सत्कार करण्यात येत असल्यामुळे ही जी आपली भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली असल्यामुळे याचे सर्वस्व आपण कोणाला देता?
या राज्याच्या लोकनेत्या माननीय पंकजाताई साहेब व खासदार प्रीतमताई साहेब, मी यांना श्रेय देतो.
सदरील जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झालेले शिवाजी आप्पा मुंडे म्हणतात की येथील बहादर जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे उभा असल्यामुळे त्यांना मी हे श्रेय देत असून या राज्याच्या मंत्री पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाला शोभेल असे कार्य करून दाखवेल अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यकला माहिती देताना नवनिर्वाचित जिल्हा उपाध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीचे निवड झालेले शिवाजी आप्पा मुंडे लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.